पनवेल महानगरपालिकेच्या नवीन मुख्यालयात नागरिकांच्या सोयीसुविधांचा अधिक विचार करावा. महापालिका मुख्यालयाच्या कामाचा दर्जा उत्तम असून कामाची प्रगती समाधानकारक असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी बांधकामाच्या पाहणीवेळी सांगितले. पनवेल महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती क प्रभाग क्रमांक चौदा मधील भूखंड क्रमांक चार या भूखंडांवर स्वराज्य या महानगरपालिका मुख्यालय इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामाची बुधवारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी पाहणी केली. आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका मुख्यालय स्वराज्य इमारत ही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडून पनवेलकडे येणाऱ्या रस्त्यालगत उभारली जात आहे. या इमारतीचे काम जोरात सुरू असून भविष्यामध्ये पनवेल महानगरपालिका स्वराज्य मुख्यालय हे पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये लँडमार्क म्हणून भविष्यात ओळखले जाणार आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी मुख्यालयाच्या इमारतीच्या कामाची पाहणी करून सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. महापालिकेत नागरिकांची रोजची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, त्या दृष्टीने सार्वजनिक वाहतुकीचे थांबे, पार्किंगची सुविधा, स्वच्छतागृह, कॅफेटेरिया, महासभा, महापौर, उपमहापौर, स्थायी समिती, सभागृह नेते, विरोधी पक्षनेता दालन, दोन कॉन्फरन्स हॉल, समिती बैठक कक्ष तसेच आयुक्त दालनाची माहिती घेतली. या पाहणीवेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस तथा माजी नगरसेवक नितीन पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, शहर अभियंता संजय कटेकर, महापालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रतीक आंग्रे, आकाश गायकवाड, मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर राजू पातोडकर, कंत्राटदार धर्मेश पटेल यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
पालिकेच्या इमारतीचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आपल्याला दिसतंय. या इमारतीच्या या नाविन्यपूर्ण अशा डिझाईनच्या माध्यमातून महापालिकेच्या इमारतीमध्ये वेगवेगळ्या सेवांसाठी येणारा प्रत्येक नागरिक याला योग्य पद्धतीची सेवा मिळाली पाहिजे, त्याला सेवा देणाऱ्याला योग्य पद्धतीनं अशी सेवा करता आली पाहिजे, याच्यासाठी म्हणून हे जे काम सुरू आहे. माननीय गणेश देशमुख साहेब महापालिकेचे आपले आधीचे आयुक्त, आता सिडकोचे जॉईंट एम डी आहेत, किंवा आताचे आयुक्त मंगेश शिवटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम
येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आणि इंटिरियरचं जे काम आहे ते इंटिरियरच्या कामाची सुद्धा आता वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत ही इमारत ही सर्वांसाठी खुली होईल अशी अपेक्षा आहे. कामाचा दर्जा पाहण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आलो. या ठिकाणी पूर्वीसुद्धा मी दोन वेळा येऊन गेलोय आणि आता जे काम सुरू आहे त्या कामाचा दर्जा चांगला दिसतोय, कामाची प्रगती ही सुद्धा समाधानकारक आहे. या कामाच्या माध्यमातून पनवेल आणि परिसरामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीची जी विकास कामं चालू आहेत यांचं मॉनिटरिंग करण्यासाठीची ही इमारत येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व पनवेलकरांना आपलीशी वाटावी अशा पद्धतीचं काम हे या ठिकाणी सुरू आहे. त्याबद्दल महापालिकेला मी धन्यवाद देतो आणि अपेक्षा आहे की दिलेल्या वेळेमध्ये अशाच पद्धतीनं यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचं हे काम वेळेमध्ये पूर्ण होईल.